पण खरंच का? जेव्हा मी स्वतःच्या मनाची, शरीराची, स्वप्नांची काळजी घेते, तेव्हा मी स्वार्थी असते का? मी जर आज स्वतःला वेळ दिला, स्वतःला थोडं समजून घेतलं, स्वतःचं थोडं ऐकलं, तर मी चुकीची आहे का? नाही, कारण मी एक स्त्री आहे, आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, पत्नी आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी फक्त देत राहिले. प्रेम, वेळ, चिंता, काळजी, समजूत या सगळ्यांमध्ये मी मी आहे हेच कधीतरी विसरून जाईल. माझं स्वतःचं अस्तित्व कुठं हरवलंय मला कळणारच नाही. म्हणून माझ्या आवडीनिवडी काय आहेत, मी काय खावं, मी काय घालावं, मला काय हवंय हे विचारायचं. स्वतःसाठी काही मागणं म्हणजे स्वार्थीपणा. स्वतःसाठी थोडा वेळ काढणं म्हणजे इतरांना दुर्लक्षित करणं नाही. म्हणून माझ्या आवडीनिवडी काय आहेत, मी काय खावं, मी काय घालावं, मला काय हवंय हे विचारायचं. स्वतःसाठी काही मागणं म्हणजे स्वार्थीपणा. स्वतःसाठी थोडा वेळ काढणं म्हणजे इतरांना दुर्लक्षित करणं. अरे, स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थीपणा नव्हे, ते तर स्वतःचा हक्क आहे. स्वतःसाठी दहा मिनटं शांत बसणं, एखादं आवडतं गाणं ऐकणं, आवडती गोष्ट करणं हे लाड नाहीत, ही गरज आहे. आपण किती काळ दुसऱ्यांसाठी जगायचं? आपल्या आतली ती मी, ती किती वेळा थांबणार वाट बघत? म्हणून ठरवा, आजपासून दररोज मी स्वतःसाठी पंधरा मिनटं काढणार. माझ्या मनाशी बोलणार, माझ्या स्वप्नांची आठवण करून देणार आणि त्या आठवणींमध्ये नव्या ऊर्जा मिळवणार. कारण मी जर स्वतःला हरवली तर माझ्यातून बाकीच्यांना काय देणार? स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वतःचं शरीर ऐकणं, स्वतःच्या भावनांना मान्यता देणं, स्वतःला दोष न देता स्वीकारणं. जर मी स्वतःवर प्रेम करू शकले तरच मी दुसऱ्यांवर खरं प्रेम करू शकते. ही स्वार्थीपणाची गोष्ट नाही, ही आत्मप्रेमाची गोष्ट आहे. म्हणून स्वतःला विचार, कशी आहेस गं? काय हवंय तुला? काय करायला आवडेल तुला आज? मग बघ, काही दिवसांनी तूच इतरांना म्हणशील, माझं आयुष्य आता मी घडवत आहे. इतरांसाठीही, पण माझ्यासाठीही. कारण मी मी आहे. कोणाचं टोक नाही, कोणाची सावली नाही. मी एक पूर्ण व्यक्ती आहे. स्वतःसाठी जग, ते स्वार्थ नाही, ती खरी साधना आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे दुसऱ्यांपासून दूर जाणं नाही, तर स्वतःजवळ परत येणं आहे. जेव्हा आपण स्वतःसाठी जगायला शिकतो तेव्हाच आयुष्य जगायला लागतं. म्हणूनच उद्यापासून नाही, आजपासून स्वतःसाठीही थोडं जगायला सुरुवात करा. कारण स्वतःला विसरणं थांबवायला आजच योग्य दिवस आहे.